नमस्कार मंडळी, कसे आहात सगळेजण? तर नव्या दिवसाची नवी सुरुवात आणि नव्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत.
खूप खूप
तर आपल्या होम टूरच्या ब्लॉगमध्ये आपलं अख्खं घर अ, मी दाखवलं आणि अ, तो त्या होम टूरच्या ब्लॉगला खूप छान रिस्पॉन्स आहे. सध्या तो त्याला जवळजवळ पंचवीस ते सव्वीस हजार व्ह्यूज आहेत. म्हणजे I know यूट्यूबच्या दृष्टीने पंचवीस ते सव्वीस हजार व्ह्यूज हे खूप थोडेच आहेत, पण माझ्यासारख्या नवीन यूट्यूबरसाठी ज्याचे फक्त आठ ते नऊ हजार फॉलोअर्स आहेत, ज्याच्या त्याच्यासाठी हे व्ह्यूज खूप जास्त महत्त्वाचे असतात.
म्हणजे फॉलोअर्स थोडेच आहेत, म्हणजे सबस्क्रायबर थोडेच आहेत.
हां,
युट्यूब त्याच्या मानाने खूप चांग सॉरी व्ह्यूज त्याच्या मानाने खूप चांगले आलेत.
नाही, खूप चांगले आहेत. तर एका प्रकारे आपण अ, तो व्हिडिओ व्हायरल गेलाय असं म्हणू शकतो. तर त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की Terrace Garden जर तुम्हाला आमचं बघायचं असेल तर तुम्ही तसं कमेंट करा. तर बऱ्याच जणांचा अ, त्याच्यावरती कमेंट्स आल्या होत्या की दादा घर म्हटल्यावर तू टेरेस सुद्धा दाखवायला पाहिजे होतं. तर म्हणून म्हटलं चला आज आपण टेरेसचा व्हिडिओ करूया. अ, खरं तर मुंबईच्या ठिकाणी टेरेस असणं किंवा टेरेस मध्ये आपण झाडं लावणं ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण मुंबईच्या छोट्या छोट्या घरात आजकाल लोकांना तुळस लावायला सुद्धा जागा नसते. तर त्या बाबतीत आम्ही खरंच खूप लकी आहोत की आमच्याकडे एवढं मोठं टेरेस आहे आणि आम्ही आमची जी झाडं लावायची जी हौस आहे ते आम्हाला पूर्ण करता येते. सो चला, प्रियंकाची आणि माझी दोघांचीही मेहनत आहे. काल जसं की तुला मी म्हटलं संध्याकाळी की अ, आज आपण अ, उद्या सॉरी उद्या आपण टेरेस
काल रात्री बोलले उद्या टेरेसचा म्हणजे टेरेस गार्डनचा व्हिडिओ बनवू. मी रात्री अकरा वाजता टेरेस धुतलंय.
धुतलंय, तर ती पण त्याची पण तेवढीच मेहनत आहे. सो चला मी व्हिडिओ शूट करतो, प्रियंका तुम्हाला Terrace Garden दाखवते. Let's start. तर माझ्या बॅक साईडला तुम्हाला दिसत असेल ही टेरेस, म्हणजे अ, जेवढा आपला हॉल आहे, म्हणजे जर तुम्ही आपल्या होम टूरचा ब्लॉग बघितला असेल तर हॉल आणि बेडरूम जो एका फ्लोअरवरती आहे ते पूर्ण टेरेस आहे आमचं. आणि ह्या साईडला जे आहे ते इकडे आम्ही अ, टाकी लावून घेतली पाण्याची, जी हजार लिटरची टाकी आहे.
इथे टाकी आहे. हो, दोन दिवस पुरते आरामात.
आणि अ, इकडे हा म्हणजे जर पाणी नाही आलं एखाद दिवस तरी ते आम्हाला खूप इनफ होऊन जाते आमच्या चौघांसाठी. आणि इकडे मम्मीने पाटा ठेवलाय, ज्याचा उपयोग त्यांनी कपडे धुण्यासाठी करतायत.
कपडे धुवायला
सध्या मशीन असून सुद्धा हे लोक हातानेच कपडे धुतात, म्हणजे मम्मी प्रियंका दोघी सुद्धा.
नाही, म्हणजे मळलेले कपडे असतील ना तर हाताने धुवायला तर निघत नाहीत ना, त्याच्यामुळे इथे वरती कपडे धुतो.
येस. आणि अ, समोरच्या साईडला आम्ही छोटंसं गार्डन केलेलं आहे, ते तुम्हाला दाखवतो. तर हा आहे दरवाजा जिथून अ, म्हणजे किचन मधून आपल्याला टेरेसमध्ये एंट्री घेता येते. आणि हा आहे आपला ओव्हरऑल टेरेसचा लुक.
इकडे आपण स्टँड ठेवले कपडे वाळत घालायला.
येस येस
सध्या अवतार माझा इग्नोर करा, कारण आम्ही
आत्ताच आम्ही जिम मधून आलोय आणि जिम मधून अ, आल्यावर डायरेक्ट व्हिडिओ बनवायला घेतलाय, कारण मला ऑफिसला पण जायचंय.
हा कारण टिफिन बनवायचा, त्याच्यामुळे खूप गडबड होईल. खूप पटपट म्हटलं आंघोळ करूया नंतर, त्याच्या आधी व्हिडिओ बनवून घेऊ.
येस, व्हिडिओ बनवून घेऊया तुमच्यासाठी.
तर भरपूर झाडं लावलेत आम्ही, तुम्ही बघू शकता. म्हणजे ही सगळी झाडं मी ऑलमोस्ट लॉकडाऊनमध्ये लावलेली आहेत.
पुढे
लॉकडाऊनमध्ये काहीच उद्योग नव्हता, त्यावेळेस ही सगळी हाऊस पूर्ण करून घेतली. त्यातली काही झाडं अं, आत्ता है ना आपण अं, म्हणजे जशी
आता महिना झाला असेल आणलेली, एक महिना,
हां, म्हणजे जर तुम्ही आपले मिनी ब्लॉग रेग्युलर बघत असाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला कळालं असेल काही झाडं आम्ही आत्ताच आणले.
एक दोन महिने झाले असेल आणून. हा, तर आपल्याकडे दोन जास्वंदाची झाड आहेत. हा आहे आपला देशी जास्वंद, पिंक असतात, पिंक फुलं, छोटे असतात,
रे हा म्हणजे छोटा देशी नाही म्हणता येणार, छोट्या जास्वंदाची जी फुलं असतात ती आहेत आणि याला भरपूर फुलं येतात.
छोटे हा,
पण आता सध्या त्याला फुलं येत नाही आहेत, I don't know का, कारण त्याच्यावरती ना मिलीबग्सचा अटॅक झालाय. तर तुमच्याकडे जर मिलीबग्ससाठी काही औषध असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आमच्या इकडे पण एक जास्वंदाचं झाड आहे, त्या दोन्ही झाडांवरती ॲक्च्युली अटॅक झालाय.
तो एक आहे.
तर आम्ही त्याच्यावरती खूप उपाय केलेत, पण तरी पण ती कीड काही जात नाहीये.
हा पांढरा जास्वंद आहे आणि तो लाल कलरचा बोलतो.
येस. तर ह्या जास्वंदाला ऑलमोस्ट पाच ते सहा वर्ष झालेत, पाच ते सहा वर्षापूर्वीचं झाड आहे. आणि हे जे झाड आहे ते आपण आत्ताच आणले आहे ना, आत्ता हां मागच्या प मागच्या महिन्यातच आम्ही ते झाड आणलं. याला पण खूप छान फुलं येतात, पण त्याला पण सध्या फुलं येत नाहीयेत. जसं की मी तुम्हाला म्हटलं मिलीबग्सचा अटॅक झालाय त्याच्यावरती, तुम्हाला दाखवतो.
हे बघा, हे असं झालं ना, त्याची पानं अशी हे होतात. हे बघा, दिसलं?
हां, तर त्याला अशी पांढऱ्या रंगाची कीड लागते.
हा, पांढरी रंग.
तर आम्ही खूप औषधं केली त्याला, पण काहीच उपयोग होत नाहीये. तर बघूया काय करतोय.
आणि जी नवीन नवीन कोवळी पानं किंवा कळा येतात ना, त्याच्यावरच कीड लागते ती, त्याच्यामुळे ते मरून जातात.
हां, त्याच्यामुळे मग ते कळ्या येतच नाही.
कळा येत.
बघू काहीतरी करावं लागेल, कारण आम्हाला झाडं म्हटलं की आमचं <laughs> जीवापेक्षा जास्त आम्ही त्यांना जपतो.
तर इथे आपलं मिनी प्लांट आहे, खूप मोठा, खूप वरती गेलाय बघा इकडे.
येस, तर इकडे असतात आम्ही त्याचं तोरण बनवलंय, ते ऑलमोस्ट आता पूर्ण टेरेस कव्हर करेल.
असा असा एक, हा, एवढंच एवढंच बाकी आहे.
तर ह्या मनी प्लांटची गंमत सांगायची म्हटलं तर हे मनी प्लांट सुद्धा मी लॉकडाऊनमध्ये चोरून आणलं होतं. चोरून म्हणणे म्हणू नाही शकत, ॲक्च्युली मी याला दळण ठेवायला गेलो होतो लॉकडाऊनमध्ये आमच्या जी चक चक्की आहे तिथे, आणि त्याच्या समोरच्या घरात आहे ना हे झाड अगदी वाळून गेलं होतं. तिथे कोणच नसेल मला वाटतं दोन तीन महिने. आणि मला तसं खूप हे वाटलं की त्या झाडाला पाणी पण कोण घालत नव्हतं, काहीच नाही. मग त्यावेळेस मी छोट्या कुंडीत, म्हणजे इथे जे तुम्हाला दिसत आहेत ना अशा कुंडीत ते झाड लावलेलं होतं. तर ते आणून मग असं लावलंय आणि आता बघा ते केवढूसं होतं आणि आता ते केवढं मोठं झालंय.
वरती हा पण हा पण मनी प्लांटच आहे, थोडा थोडं वेगळं आहे.
मनी प्लांट ह्याला ह्याला काय म्हणतात मला पण माहित नाही. तर हे पण हे ॲक्च्युली हे झाड मी गणपतीत, गणपती जेव्हा आपल्याकडे बसतात ना त्यावेळेस गणपतीच्या बाजूला फ्लॉवर पॉटमध्ये ठेवण्यासाठी मी हे फक्त एवढंच असं तोडून आणलं होतं असं, आणि गणपती झाल्यानंतर मी ते मातीत लावलं आणि त्याचं
त्याचा आकार ह्याच्या पानांसारखा आहे, आळूच्या पानांसारखा आहे.
आळूच्या पानांसारखं आहे. तर बघा ते पण किती छान फुटले. म्हणजे इकडे होतं आधी ते, हे हे जे आहे ते मेन झाड आहे, आणि त्यातला थोडासा पार्ट तोडून आम्ही त्याच्यात लावला, तर परत तो मस्त असं छान आलाय.
हम्म, हे होतं आणि त्याचं थोडस एवढंच एवढंच लावलं होतं. एकच महिना झाला लावलेला आणि किती हा, आणि किती वाढले ते.
हा, एक दीड महिना झाला असेल.
तर झाडांची आम्ही भरपूर काळजी घेतो. प्रियंका स्पेशली खूप काळजी घेते, त्याच्यामुळे झाडं खूप छान राहतात,
आणि झाडांना रोज स्प्रे केला तर झाडं खूप छान म्हणजे दिसतात सुद्धा छान, छान वाटतं.
फ्रेश वाटतात एकदम.
त्याच्या शेजारी आहे आपला हा गोकर्ण, खालून पांढरा गोकर्ण, पांढरा आणि मध्ये असं एकदम येल्लो का ब्लू आहे, पांढरा नाही का?
येस, तर हा आहे पांढरा गोकर्ण. नाही पांढरा म्हणजे त्याला पांढरा, त्याचं शेडच तसा असतो. पा-, हा, पांढरा. जर आपल्या देवपूजेची व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर इकडे आहे एक गोकर्णाचं झाड, सेम आहे, तिथ नंतर तुम्हाला दाखवतो त्याची फुलं.
याच्यातून याच्यातून खालून सगळी पानं निघून गेले,
हा, गोकर्णाचं ते तसंच असतं, ते पुढे व-, व-, वाढत जातं आणि खाली, अ, हे होत जातं. तर खाली आम्ही परत बिया टाकल्या त्याच्यात, ते बघा तुम्हाला दिसत असेल, ते खालून परत उगवेल आता तो नवीन.
वरती असं एकदम झुपका झाला.
हम्म.
त्याला स्प्रे केलं ना असं पाणी जेव्हा याच्यावर खूप मस्त वाटत.
सईला खूप आवडतं, चारवीला खूप, म्हणजे आमच्यापेक्षा जास्त तिला मजा येते टेरेसवरती झाडांना पाणी द्यायला किंवा स्प्रे करायला.
आता या झाडाचं नाव मला माहित नाही.
मला नाव <laughs> आम्ही आत्ता व्हिडिओ बनवायच्या आधीच विचार करतो, मला झाडाचं नावच आठवत नाहीये तुम्हाला.
अशी अशी फुलं येतात, खूप मस्त दिसतात, एकदम भारी वाटतात.
येस, तर मला ना, अ, आठवतच नाही या झाडाचं नाव, आमच्या दोघांना पण. का आम्ही खूप आठवायचा प्रयत्न केला.
काय बोलला तुम्हाला?
झाड आणून म्हणजे आपण म्हणतो ना, जशी प्रॉपर्टी आपण गोळा करतो ना की हा थोडी थोडी, तशी ती झाडं आम्ही म्हणजे मी गोळा केलीत एक एक झाड, अ, आणून.
इकडे आहे तुळस. हे तुळस म्हणजे इथे तुळस नव्हती, बिया तुळशीचं ते मंजुळा ठेव.
मंजू हा म्हणजे देवपूजा केल्यानंतर ज्या तुळशीच्या बिया असतात त्या मी इकडे कुठे पण कुंडीत टाकतो आणि तुळस उगवायला काहीच एफर्ट्स लागत नाही, त्या मनाने उगवून येतात. तुम्ही बघू शकता किती मस्त झुपका झालाय.
याच्यामध्ये आपलं हे काय बोलतो त्याला, अरे हो नाही, आत्ता आलं होतं एका रेन लिली, कधी कधी येतात.
हा, ही रेन लिली आहे, ज्याला फक्त पावसाळ्यात फुलं येतात. दोन तीन कलर आहेत. हा म्हणजे कधी कधी येतात, पण पावसाळ्यात खूप जास्त फुलं येतात.
रेन लिलीसाठी होतं खास खास ही कुंडी.
हा, तर ती तुळस मला टाकल्या.
त्यांनी मंजुळा टाकली आणि ती रेन लिली पार पडली एकदम खाली.
हा, पण तरी पण येतात. रेन लिलीसाठी काय एवढे एफर्ट घ्यावे लागत नाहीत, ती आपोआप त्याला फुलं येतातच, त्याला काही तुम्हाला करावं लागत नाही.
आणि हे सुद्धा तुम्ही पाहिलं असेल आपल्या मिनी ब्लॉग मध्ये, हे सुद्धा आम्ही पाठीमागे चोरून आणलं.
मिनी ब्लॉग चोरून आणलं होतं.
याचं नाव पण मला माहित नाही.
हा, हे शोचं झाड आहे. आता ह्याला पण एक काहीतरी नाव असेल, पण मस्त वाटतंय ते.
तर कलर किती मस्त आहे याचा बघा.
जस्ट एक तुकडा तोडून आणला होता फांदीचा,
एवढा एवढाच तुकडा आणला तोडून, किती मस्त
मस्त उगवलं. त्याच्यावर अजून एक झाड आणलं होतं, पण ते नाही उगवलं.
ते गेलं बिचारा.
हा, त्याच्या शेजारी तर हे पण आहे. ह्याला आता हे आम्ही ना आता सध्या हे झाड काढून टाकणार आहोत थोड्या दिवसात, कारण ह्याला जवळजवळ लावूनच पाच सहा वर्ष झाले आणि पाच सहा वर्षात एकदा पण या झाडाला फुलं आलेली नाहीयेत. हा पण एक लिलीचाच प्रकार आहे, पण ह्याची लिली नक्की कशी दिसते तेच मला पण माहित नाहीये, कारण ह्याला कधीच फुलं आली नाहीत.
फुल पण याचं येतं कुठे? हम्म.
आता हे झाड आम्ही
आता मी मी पण इथं आलेले चार वर्ष झाले, पण मी पण अजून बघितलंच नाही त्याला फुल फुल कसं येतं काय येतं पाहिलं.
चार वर्ष कधीच फुलं नाही आली. त्याच्या आणि त्याच्या आधी दोन वर्ष आधी मी ते लावलंय. त्याच्यामुळे आता ते आम्ही खूप डिसअपॉइंट झालोय, त्याच्यामुळे ते झाड काढून टाकणार आहे आम्ही आता.
म्हणजे तर कांदा असतो खाली.
हा बघा इथे तुम्हाला दिसेल, हे मला नानींनी म्हणजे माझ्या चुलत काकीने दिलं होतं हे गावावरून, आणि ते लावलं आणि हा तर सात वर्ष झाले त्याला एक पण फुल आलेलं नाही.
हा मोठा कांदा बघा केवढा मोठा कांदा आहे. तर त्याच्या शेजारी हे आहे, हे हे बोलतात तगार.
हा तगारच आहे ती.
तगार.
एक मिनिट.
इकडे इकडे फुलं येतात, पलीकडच्या टेरेसवरती फुलं पडतात सगळी.
हा तर ही जी फुलं आहेत ती आपण रोज म्हणजे रोज येतात त्याला फुलं, रेग्युलर कंटिन्यू फुलं असतात,
रोज आपल्या रोज आपल्या देवघरात ही फुलं दिसतील तुम्हाला.
दिसतीलच.
त्या दिवशी एका ताईने आपल्या मिनी मिनी ब्लॉग नाही सॉरी होम टूरच्या व्हिडिओवरती कमेंट केली की काय रे चार फुलं सुद्धा देवघरात नाहीये.
हा
ऍक्च्युली तो व्हिडिओ आम्ही खूप रात्री बनवला होता, मग सकाळची फुलं मी काढून टाकते संध्याकाळी.
हा म्हणजे संध्याकाळी दिवा लावताना ती फुलं सुकून जातात, त्याच्यामुळे मग आम्ही ती संध्याकाळी पूजेतली फुलं काढून टाकतो.
हा काढून, हो काढून टाकली होती.
हा त्याच्यामुळे तुम्हाला ती एखादा व्हिडिओ बघतात आणि लगेच निगेटिव्ह कमेंट करतात.
म्हणजे लोक कसे असतात ना, एखादा व्हिडिओ बघून एखादा व्हिडिओ बघून जज करायचं. बाकीचे व्हिडिओ पण बघा ना तुम्ही, बाकीच्या व्हिडिओमध्ये किती छान देवपूजा असते, त्याच्यावर कमेंट नाही करत कोणी.
जे व्हिडिओ रेग्युलर बघतात त्यांना माहिती आहे की आम्ही देवपूजा किती मन लावून करतो, आपली देवपूजा किती प्रसन्न असते, त्याच्यामुळे एक अशा कमेंट्सकडे आम्ही जास्त लक्ष देत नाही. ठीक.
सईला खूप आवडतात फुलं, अशी खाली पडले फुल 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 अशी करते आणि मम्मा मम्मा मला आणून देते.
टेरेसवर आली की फुलं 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 असं करत. <laughs>
किती छान. आपल्या देवाला तर व्हायचेच फुलं ही.
आता आंघोळ नाही केली आम्ही म्हणून ती फुलं तोडू नाही शकत.
याच्या शेजारी पण आता आपण पाठीमागे हे मोठं हा वेल आहे.
मागच्या महिन्यात हे जे जास्वंदाबरोबर आणलं होतं तो वेल, लॉकडाऊन मध्ये ऍक्च्युली मी हा वेल लावला होता आधी पण, पण तो वेल आहे ना काय होतं अचानकच सगळी पानं गळायला लागली आणि सगळा तो मनाने सुकून गेला. त्याला अशी खूप छान पिवळ्या रंगाची फुलं येतात, खूप छान वाढलंय,
आता हा पण बघा एका महिन्यात किती फुटला, छोटासाच होता एवढा इथपर्यंत गेला.
इथपर्यंत गेलाय तो, तर मस्त वाटेल. हे पूर्ण छान बहरलं ना की
झाडांचं कसं असतं माहितीये का, झाडांचं एक लहान मुलासारखं असतं, रोज त्यांचं रोज त्यांना काळजी घ्यावी लागते रोज, तरच एवढी छान दिसतात ते.
येस. आणि ती सगळी काळजी सध्या प्रियंका घेते, कारण मला ऑफिसमुळे एवढा वेळ मिळत नाही. संडेला फक्त मी थोडंसं लक्ष देतो, नाही तर रेग्युलरली प्रियंका सगळं करत असते.
कारण दोन इथे खूप खूप जास्त ऊन असतं मुंबईमध्ये, इकडून खूप जास्त ऊन येतं, त्याच्यामुळे रोज पाणी घालावं लागतं, रोज स्प्रे करावा लागतं, तेव्हा एवढी कुठे छान झाडं येतात. तर त्याच्या शेजारी आहे.
तर हे आमच्या मम्मीने लावलेलं आहे मिरचीचं झाड. त्याला मिरच्या नाही आल्या, मागच्या वेळेस आल्या होत्या मिरच्या.
नाही आता इथे येते ना, इथे दोन इथे इथे दोन फुलं आलीत, इथे दोन मिरच्या येते, बिया टाकल्या होत्या.
हा इथे फुलं आली आहेत. हा तर त्याची झाडं आली. मी काढून टाकणार होतो पण, कारण ती उगवतच नव्हती, पण मम्मीने मला ला हात लावून दिला नाही त्या झाडांना, आणि आता त्याला मिरच्या येत आहेत, त्याच्यामुळे आता ते आम्ही काढणार नाही.
हम्म येतात मिरच्या. तर याच्या शेजारी मी ह्या झाडाला चिपकू झाड बोलते.
<laughs> ते भिंतीला चिपकून येतं ते.
चिपकू चिपकू झाड.
हे असं भिंतीला चिपकून येतं किंवा त्याला आधार लागतो कशाचा तरी ते.
हा, म्हणजे ते च- त्या- त्याचा गुणधर्मच आहे तो की तो भिंतीला चिटकून असं पूर्ण भिंत कव्हर करतो.
हम्म.
ऍक्च्युली हे झाड मी ह्या भिंतीसाठी आणलं होतं. मला ही भिंत पूर्ण जी आहे ती अशी अ, पूर्ण ग्रीन कव्हर करायची होती, पण अ, ह्या इकडे त्याला ऊनच लागत नाही या साईडला, कारण ऊन इकडून येतं त्या आणि इकडे ऊन लागतच नाही, त्याच्यामुळे मग आम्हाला ते तिकडे ठेवावं लागलं.
आणि त्याच्या शेजारी आहे ग- अं, प्राजक्ता.
येस, तर प्राजक्ताचं झाड घरात असलंच पाहिजे, कारण प्राजक्ताचा सडा अ, वेचणं खरंच खूप अ, असं म्हणतात की खूप नशीब न नशिबाने प्राजक्ताचा सडा वेचायला मिळतो आणि तो आम्हाला मिळतो, कारण त्याला निदान सात आठ फुलं कुंडीत असलं तरी पण त्याला दररोज सात आठ फुलं येतातच.
हो. येतात. आज फक्त दोनच, दोन आणि इकडे.
आज दोनच आलेत, कारण तुम्ही बघू शकता भरपूर फुलं त्याला येऊन गेलेत.
हो, आज दोन तीनच आलेत, एक खाली पडलंय.
हा, त्याचं त्याचं झाडांचं कटिंग केलं की परत त्याला फुलं येतात. आता आम्ही ह्या रविवारी परत ती कट करू, म्हणजे त्याला अजून फुलं येतील.
आणि हे शेजारी आहे ते पण मला माहित नाही कशाचं आहे.
ते शोचं झाड आहे एक, ते पण मी गणपतीसाठी ऍक्च्युली फ्लॉवर पॉटमध्ये गणपतीच्या शेजारी ठेवण्यासाठी ते विकत आणलेलं आहे, स- अ, तोडून नाही आणलेलं आहे.
शोचच आहे.
तर ते आम्ही गणपतीच्या शेजारी त्याच्या अशा कांड्या तोडून त्या आम्ही अशा फ्लॉवर पॉटमध्ये ठेवतो.
अशा हा एक फ्लॉवर पॉटच्या म्हणजे आकाराच्या तेवढ एवढ्या एवढ्या अशा तोड कांदा ठेवून अं, तोडून ठेवलं ना की छान दिसत.
हा हा, त्या सात आठ दिवस आरामात राहतात पाण्यात, मस्त वाटतात.
नवीन नवीन पानं पण फुटलेत बघा याला आता इथे थोडंसं नवीन नवीन पानं पण फुटायला लागलेत आणि पाठीमागे हे सुकून गेले.
हम्म.
तर हे हे कट, आता हे कट रविवारी कट करून टाकावं लागणार.
हा, तर ते कट करायचं ते रविवारी आता आम्ही. हा,
त्याच्या शेजारी आहे कोरफड आणि त्याच्यामध्ये छोटासा आपला अं, तो रोज असतो ना, बट बटन गुलाब.
बटन गुलाब आहे.
हा, बटन गुलाब
बटन गुलाबाला पण येतात, कधी कधी फुलं येतात.
नाही तर कटिंग केलं आता, कटिंग केलं त्याच्यामुळे.
हा, पण फुलं आपल्याकडे रेग्युलर असतात, म्हणजे असं कधीच होत नाही की एकही दिवस नाही ना अजिबात, कारण भरपूर प्र- फुलांची झाडं असल्यामुळे अं, कुठल्या ना कुठल्या झाडाची फुलं आपल्याला देवपूजेला मिळतातच.
आणि हो, आणि कोरफड सुद्धा खूप थोडी होती, एकच होती. आता बघा किती फुटली. आता हा मधला पार्ट दिसतोय ना तुम्हाला, हा आता नवीन नवीन हा नवीन फुटलाय हा.
नवीन आलेलं आहे.
पण मी तर काही यूज नाही करत आहे. असं शेजारी वगैरे कोणाला कोणाला पाहिजे असेल तर ते घेऊन जातात.
हा, लागलं तर घेऊन जात. त्याच्यानंतर इकडे आहे आपलं कढीपत्त्याचं झाड,
त्याच्यानंतर आहे कढीपत्ता आहे इथे आपला कढीपत्ता.
तो पण किती मस्त फुटलाय. खाली पण त्याला फुटवे फुटले.
रोज मला तर रोज प्रत्येक भाजीला कढीपत्ता लागतो, त्याच्यामुळे मला खूप उपयोगात येतो. आता पाठीमागे थोडं
स्वतः लावलेल्या कढीपत्त्याची फोडणी अ, देण्यात भारीच वेगळीच मजा आहे.
हा ते. आणि पाठीमागे जरा सुकून गेला होता, म्हणलं लक्ष दिलं नाही गावा आम्ही.
हा, गावा ऍक्च्युली काय होतं ना, आम्ही जर पाच सहा दिवसासाठी कंटिन्यू गावाला गेलो तर खाली जी आमच्या जी जया दिदी राहते ती घालते पाणी, पण तिच्याकडून पण जर कधी अ, लक्षातून गेलं तर मग झाडांची खरंच खूप वाट लागते.
हो.
मग आम्ही बाहेर जाणं खूप टाळतो ऍक्च्युली.
आणि आणि ह्या ह्या कडीपत्त्याकडून कडीपत्त्याकडे बघून कोणी बोलणार नाही की हा पूर्ण पूर्ण सुकून गेला होता. मी जेव्हा गावावरून आले ना, मी बघितलं ना, एवढं वाईट वाटलं मला.
हा,
त्याच्यानंतर मी कंटिन्यू त्याला पाणी घातलं आणि त्या म्हणजे मी त्याला तोडलाच नाही अजिबात. मी बाजारातून विकत कडीपत्ता आणला, पण मी त्याला हात लावला नाही. आता बघा किती छान फुटलाय तो.
झाडांचं पण असंच असतं. माणसांना जसा तुम्ही जीव लावता ना, तसं झाडांना जर तुम्ही जीव लावलात ना तर ती तुम्हाला रिटर्नमध्ये भरपूर काय काय देतात.
आता इथे पण खाली पण फुटलाय बघा.
येस.
हम्म.
आणि हे जे आहे हे कुंडीत, तर हे पण एक फुलाचं झाड आहे, ज्याला सध्या फुलं आले नाही. तर हे मनानेच उगवून आलंय का मी कधी बिया टाकलं होतं मला आठवत नाही, पण हे फुलाचंच झाड आहे. याला खूप छान संध्याकाळची फुल, संध्याकाळची येतात फुलं आणि ती स्पेशली संध्याकाळच्या पूजेत वापरतात.
व्हाईट कलर.
अजून सध्या तरी आधी खूप आधी म्हणजे लॉक नवीन नवीन जेव्हा मी झाडं लावायला घेतले होते ना त्यावेळेस ते झाड होतं माझ्याकडे, आता ते परत उगवून आले मला वाटतं.
तर त्या शेजारी आहे आपला खाऊच्या पानांचा वेल.
आता ह्याला पण काहीतरी झाल्याची पानच पानांची साईजच वाढत नाहीये.
साईज एवढीच साईज आहे.
<coughs> आधी ह्याला खूप मोठी मोठी पाने यायची, पण आता ह्याला पानांची साईजच वाढत नाही, I don't know. आणि बघा तुम्ही बघू शकता अशी पिवळी पडायला लागलीत पानं.
हम्म.
त्याच्यावरती पण तुमच्याकडे काय उपाय असेल ना तर आम्हाला प्लीज कमेंट करा, जेणेकरून आम्हाला तो करता येईल आणि आमची झाडं अजून छान ठेवता येतील.
आम्हाला काय झालं, आम्हाला औषध माहित नाही झाडांचं, त्याच्यामुळे समजत नाही कोणतं औषध घ्यावं.
हा, त्याच्यामुळे
तर कीटकनाशक याला मारून उपयोग नाही, कारण याच्यावर कीड नाहीये
हा कीड नाही, त्याला काय झालंय काय माहित, किंवा त्याची माती वगैरे चेंज करावी लागेल बहुतेक, बघूया.
याची. हा, किंवा पाणी जास्त होत आहे ते पण समजत नाही.
हम्म. त्याच्यानंतर इकडे आहे मोगऱ्याचं झाड.
इकडे आहे आपला मोगरा.
जर कालचा आपला मिनी ब्लॉग तुम्ही बघितला असेल तर कालच त्याला दोन फुलं आली होती. आता मोगऱ्याचा सीझन सुरू होईल आणि भरपूर फुलं येतील.
हा, उन्हाळ्यामध्ये उन्हाळ्यामध्ये भरपूर फुलं येतात
आणि मोगरा हा प्रियंकाचा आणि माझा दोघांचाही खूप ज म्हणजे खूप जिव्हाळ्याचा विषय आहे. दोघांनाही खूप आवडतो मोगरा.
खूप. मला तर मोगरा म्हटलं की त्याचा वास आपोआप येतो.
<laughs> येस.
हे त्याच्या शेजारी हे एवढं मोठं झाड आहे, हे एवढं मोठं झाड झालंय ना की ते ते ना मी रोज, हा मी रोज आले ना टेरेसवरती, मला असं पडलेलं दिसतं, कारण त्याला
तर आता आम्ही ते कदाचित नेऊन कुठेतरी लावू, कारण काय होतं ना या साईडून अशी हवा येते भरपूर आणि त्या हवेच्या ह्यानी
आणि ते कुंडीला ना झेपत नाही ते झाड, खूप उंच झालंय आणि त्याचं हाईट वाढल्यामुळे ते कुंडीला आवरत नाही, त्याच्यामुळे ते खाली पडतं सारखं.
हा येस, तर ते कदाचित आम्ही आता थोड्या दिवसांनी लावू दुसरीकडे कुठेतरी जाऊन गार्डन मध्ये वगैरे, बघूया.
थोडा तर त्याच्या त्याच्या जागेमध्ये अजून एक मोहरा घ्यायचा आहे.
हा, आणि इकडे बघा तुम्हाला बघाशी म्हटलं जसं गोकर्ण फुलं आहे.
आणि इथे एक आपला इथे एक आपला गोकर्ण आहे, वरती फुलं आहे.
एक मिनिट तुम्हाला तोडून,
नका तोडू, तर आंघोळ केल्यावर तोडा.
हा नको, पूजेसाठी लागतील प्रियंका म्हणते नको. तुम्हाला दिसत असेल बघा व्हाईट कलरचा गोकर्ण आहे. निळ्या कलरचा गोकर्ण पण मला हवा आहे, पण त्याच्या बिया मला हव्या आहेत, त्याच्यामुळे आता त्या कुठे भेटतायत ते आम्ही शोधतोय.
आता हा जो आहे ना हा प्लेन व्हाईट आहे. एक गोकर्ण असतो त्याच्यामध्ये आतमध्ये ब्लू कलर असतो, तो पण खूप छान दिसतो.
हा, म्हणजे तो ब्लू आणि व्हाईट असे दोन मिक्स असतात.
हा, तो पण खूप छान दिसतो.
तर आम्ही अजून शेड शोधतोय, बघूया आम्हाला कुठे बिया भेटतात.
तो मला चांगला आठवते. मी म्हणजे शाळेला होती ना, प्राथमिक शाळेत जिल्हा परिषदच्या, आमच्या शाळेमध्ये खूप मोठा गोकर्णाचा वेल होता निळ्या कलरचा, खूप मोठी मोठी फुलं यायची त्याला.
तेव्हापासून मला आठवतं.
तर बघूया आम्हाला जर कुठे बिया भेटल्या तर आम्ही, कारण आम्ही गोकर्ण हा सीड म्हणजे बियांपासूनच लावतो. वेल आणून त्याचा उपयोग काय म्हणजे त्याच्यासाठी पैसे घालवणं मला नाही वाटत, कारण बियांपासून तो खूप छान उगवतो. ही दोन्ही पण झाडं, इकडचा पण आणि इकडचा पण जो गोकर्ण आहे तो आम्ही दोन्ही पण बियांपासूनच लावलेला आहे.
तर त्याच्या शेजारी आहे आपली तुळस.
त्याच्यानंतर हे बघा परत इकडे आहे तुळस.
ही मेन आपली तुळशीचीच कुंडी आहे.
हा,
हम्म. त्याची पण रोज हा.
किती छान. ह्या मंजुळ्या ऍक्च्युली हवेने पण दुसरीकडे कुठे पडल्या ना की आपोआप तुळस उगून येते.
हे बघ. आता खाली पण बघा किती रोप, छोटी छोटी हा रोप उगवली.
इकडे पण बघा छोटी छोटी तुळशीची रोपं आली आहेत.
याच्यामध्ये मग याच्यामध्ये पण रेन लिलीचे काही हे आहेत.
हा, हे बघा दिसेल तुम्हाला
हम्म. छोटे छोटे. त्या दिवशी आलं होतं येल्लो कलर याला,
येल्लो, पिंक आणि आणि व्हाईट असे तीन कलर आहेत रेन लिलीचे.
व्हाईट, तीन कलर.
कधी आली तर आम्ही तुम्हाला दाखवू.
तर हा,
आपले ब्लॉग रेग्युलर बघत राहा, जेणेकरून तुम्हाला असे छोटे छोटे अपडेट्स बघायला मिळतील.
तर हा येल्लो रेन लिली आहे. तर त्याच्या शेजारी आपला एक गुलाब आहे. त्या दिवशी पाठीमागे आणलेला हा गुलाब आहे.
येस, तर हा पांढरा देशी गुलाब आहे, याला अजून फुलं आलेली नाहीयेत.
याला अजून याला अजून फुलं आले. याच्यावरती पण ह्याची पण पानं काहीतरी खातंय. हे बघा,
तर असा सेम गुलाब आपल्याकडे होता, माहिती आहे तुला आठवतंय? गुलाबी कलरचा आणि व्हाईट कलरचा सेम होता, पण आम्ही गावाला गेलो आणि त्याला पाणी नाही घातलं, त्याच्यामुळे ते दोन्ही पण झाडं सुकून गेली.
जळून गेलं.
आणि आता तो परत खूप फुलं येतात त्याला, एक आली ना की एका टायमिंगला दहा दहा पंधरा पंधरा फुलं येतात.
अजून तरी आले नाही.
आता सध्या तरी त्याला फुलं आलेली नाही, ते यायला लागली की भरपूर येतील.
त्याच्या शेजारी आहे हे पण शोचं झाड आहे. याचं पण नाव काहीतरी
त्याला हे बांबू ट्री म्हणतात,
बॅम्बू
बांबू ट्री का पाम ट्री, पाम ट्री म्हणतात I think, मला पण आठवत नाही. असं बरोबर व्हिडिओच्या वेळेस नावं आठवत नाहीत, तुम्हाला नाव आठवत असेल तर कमेंट करा. तर हे पण झाड असं बोलतात की लकी असतं, त्याच्यामुळे आम्ही ते आणलंय. आणि ह्याच्यामुळे ना खूप फ्रेश हवा येते आपल्या टेरेसवरती. आता खूप लावल्याने काय इफेक्ट होतो माहीत नाही मला, कुठलं झाड लावून काय होतं की नाही, पण पण मुळातच कुठलंही झाड लावलं तर तुम्हाला ती पॉझिटिव्हिटी जाणवेल.
झाडं लावल्याने नाही असतं थोडस,
तुम्ही आता बघू शकता टेरेसवरती, नुसतं थोडा वेळ येऊन जर इथे उभं राहिलं ना तरी आपोआप डोक्यातले निगेटिव्ह विचार निघून जातात आणि आपोआप पॉझिटिव्ह गोष्टी डोक्यात यायला.
म्हणजे झाडांच्या दहा, तुम्ही दिवसातून दहा मिनिट जरी झाडांसोबत घालवलं ना तरी खूप फ्रेश वाटतं तुम्हाला.
तर असं. आणि इकडेच प्रियंकाच्या मागे तुम्हाला दिसतोय तो आहे चारवीचा झोका. आता तो पण आम्ही काढून ठेवू, कारण आता ती बसत नाहीये त्याच्यामध्ये, तिला काय माहित आता तिला आवडत नाहीये तो झोका, त्याच्यामुळे आता तो काढून ठेवू आम्ही पावसाळा सुरू व्हायच्या आधी.
बसतच नाही आता. आणि हा
तर हे छोटंसं Terrace Garden आमचं तुम्हाला कसं वाटलं आणि हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? खूप घाईघाईत बनवलाय, कारण असं आत्ताच जसं की तुम्हाला म्हटलं आम्ही जिममधून आलोय. खरं तर जसं की तुम्हाला म्हटलं मुंबईसारख्या शहर ठिकाणी एवढं मोठं टेरेस असणं आणि एवढी झाडं असणं म्हणजे असं भरपूर संपत्ती असल्यासारखंच आहे. ज्यांना झाडं खूप आवडतात ना त्यांना कळेल मी काय म्हणतोय ते, कारण खूप आपल्या सगळ्यांनाच झाडांची हौस असते बऱ्याच लोकांना, पण सगळ्यांना ती हौस पूर्ण करता येते असं नसतं. बऱ्याच लोकांकडे तर साधी तुळस लावण्या इतपत जागा सुद्धा नसते आणि बऱ्याच लोकांना झाडं लावली तर ती जगत सुद्धा नाहीत, म्हणजे काय काय लोकांकडे तो ग्रीन हँड नसतो. पण आमच्याकडे सध्या तुम्ही बघू शकता किती ग्रीनरी आहे आणि खरंच खूप मस्त वाटतं सकाळी सकाळी इकडे आल्यावरती. तर तुम्हाला हे Terrace Garden आपलं कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा.
कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा.
आपले व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कमेंट्स करत जा, जेणेकरून आम्हाला पण कळेल. तर तुम्हाला कुठल्या प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील हे आम्हाला कमेंट करून सांगा, को ते कमेंट करून सांगा, जेणेकरून आम्हाला पण व्हिडिओज बनवायला छान एनर्जी येईल, नवनवीन गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायला मजा येईल.
हा, नेक्स्ट व्हिडिओ कोणता तुम्हाला ब- बघायला आवडेल तो कमेंट करून नक्की
सो आमच्या लग्नाचा व्हिडिओ पण आम्ही शेअर करायचा विचार करतोय, प्री वेडिंगचा आणि लग्नाचा, तर तो, तो तुम्हाला बघायला आवडेल का हे सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या.
सांगा. लवकर जाऊन सबस्क्राईब करा.
तर चला आजचा व्हिडिओ इथेच थांबूया आपण, लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
पुढच्या व्हिडिओ.
Bye bye.